कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
ठिकाणी आपण बहिष्कारचा विषय केला आणि नाथाभाऊंची लायकी का हा विषय सुद्धा केला गेला, काय सांगाल?
शंभर टक्के खरं आहे. एकनाथराव खडसे जोपर्यंत अजितदादांपर्यंत सोबत होते तोपर्यंत अजितदादांसमोर ते बोलण्याची हिंमत करत नव्हते. ज्या अजितदादांमुळेच ते विधान परिषद सदस्य झाले, किमान एक उपकाराची जाणीव एकनाथ खडसेंनी ठेवली पाहिजे. त्यामुळे त्यांनी अजितदादांवर बोलणं टाळलं पाहिजे.
बरं, आपण या ठिकाणी साहेबांकडे त्यांना सांगितलं की बा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला सध्या कोणत्या प्रकारे साथ देऊ नका, बहिष्कार टाका.
अजिबात आम्ही अजून निर्णय घेणार नाही भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्याचा. एका बाजूला आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार, त्यांच्या सौभाग्यवती वहिनीसाहेब सुनेत्राताई पवार या प्रचार करतायत लोकसभेच्या बारामतीच्या, आणि त्या ठिकाणी बापू शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील जर आम्हाला त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम करत असतील तर त्याचे परिणाम महाराष्ट्रात दादांजवळ पन्नास आमदार आहेत, त्या पन्नास आमदारांच्या मतदारसंघामध्ये हा निर्णय घेतला जाईल.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.